नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Sk Smart Learning YouTube चॅनलवर. चला मग नेहमीप्रमाणेच कोटने सुरुवात करू आपल्या लेक्चरची. Study while others are sleeping, work while others are loafing, to go ahead. म्हणजे study while others are sleeping, जेव्हा इतर लोक झोपत आहेत, झोपेमध्ये आहेत म्हणजे आराम करत आहेत, आयुष्याची मजा घेत आहेत, त्यावेळेस तुम्ही अभ्यास करा. आणि work while others are loafing म्हणजे ज्यावेळेस लोक असा रिकामा वेळ घालवत आहेत त्यावेळेस त्या वेळेमध्ये तुम्ही तो वेळ रिकामा न घालवता त्या वेळेमध्ये काम करा. टू गो अहेड म्हणजे पुढे जाण्यासाठी. ओके, हे झालं आपला कोट. चला मग आता लेक्चरला सुरुवात करू. हे बघा, आपला नळ आणि टाकीवर तिसऱ्या क्रमांकाचं लेक्चर आहे, बरोबर. पहिले दोन लेक्चर बघून घ्या, त्याने तुमचा बेस क्लिअर होईल. पहिल्या लेक्चरमध्ये बेस क्लिअर होईल, दुसऱ्या लेक्चरमध्ये तुम्हाला क्वेश्चनची आयडिया येऊन जाईल की कसे असतात. आता आपण ऍडव्हान्स लेवलवर जाऊ, वरच्या पातळीवर आपण एक लेवल वाढवत आहोत. ओके, तर डायरेक्टली क्वेश्चन पाहू. उदाहरण क्रमांक एक आहे. एक टाकी पहिल्या नळाने पंधरा तासांत भरते, मात्र दुसऱ्या नळाने ती टाकी वीस तासांत रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर टाकी किती तासांत भरेल? आपण काल पाहिलं होतं बघा, दोन्ही नळ मिळून ती टाकी किती वेळामध्ये भरतील. आता इथं काय होतंय, एक नळ भरत आहे, दुसरा रिकामा करत चाललाय, तर टाकी किती तासामध्ये भरेल? आपण काल सूत्र पाहिलं होतं एक्स वाय छेदस्थानी एक्स प्लस वाय. इथे पण सूत्र लागू होतं एक्स वाय छेदस्थानी एक्स मायनस वाय, पण प्रत्येक जागी सूत्र लावत बसू शकत नाहीत आपण, आपला बेसिक कन्सेप्टच क्लिअर पाहिजे. ओके, कारण हे लहान उदाहरण झालं, मोठ्या उदाहरणामध्ये जर सूत्र लावत बसलो तर वेळही वाया जाईल आणि एवढा वेळ पुरणारही नाही आपल्याला एक्झाम मध्ये. तर ठीक आहे, याचं बेसिक बघा. आपण बेसिक पाहिलं होतं पहिल्या लेक्चरमध्ये. पहिल्या नळाने पंधरा तासांत भरते, पूर्ण टाकी भरण्यासाठी पंधरा तास, तर एका तासामध्ये ती भरेल एक छेदस्थानी पंधरा, बरोबर. दुसऱ्या नळाने ती टाकी वीस तासांत रिकामी होत आहे, तर बघा इथं भरते व इथे रिकामी होते. इथे जर भरत असती तर आपल्याला इथं प्लस करावं लागलं असतं, पण इथे रिकामी होत आहे म्हणून इथे मायनस करायचंय. वीस तासामध्ये पूर्ण टाकी रिकामी होत तर एका तासामध्ये ती टाकी टाकी रिकामी होईल एक छेदस्थानी वीस. ओके, आता आपण बेसिक्स मध्ये एलसीएम पाहिलेला आहे, लसावी पाहिलेला आहे. बेसिक्सची प्लेलिस्ट आपली ठेवली आहे, ती एक वेळा लसावी चॅप्टर पाहिलं नसेल तर पाहून घ्या. इथे आपल्याला आता लसावी घ्यायचं आहे. मी सांगितलं होतं की लसावी आपल्याला पुढे ओव्हरऑल सगळ्या चॅप्टर्स मध्ये कामी येणार आहे. तर बघा पंधरा आणि वीस लसावी येईल साठ येईल. ओके, पंधरा चौक साठ, वीस त्रिक साठ. तर हे इथं कसं, हे साठ इंटू इथं आहे समजा, पंधरा चौक साठ, चार आलं आणि इंटू वन झालं चार एक चार, म्हणून हे चार वजा हे साठ इथं आहे समजा गुणिले साठ मध्ये वीस त्रिक साठ आणि हे इंटू एक म्हणजे तीन, वीस त्रिक साठ, तीन आलं, तीन गुणिले एक तीन आलं, तर आलं हे एक छेदस्थानी साठ. आता हे बघा काय आहे, एका तासामध्ये त्या टाकीचा साठ मधील एक भाग भरला जाईल. एका तासामध्ये साठ पैकी एक भाग एक, एक भाग भरला जाईल. हे एका तासामध्ये भाग किती भरला जाईल साठ पैकी एक, पूर्ण टाकी म्हणजे साठ भाग आहे. तर हे साठ भाग भरले जाण्यासाठी किती तास लागतील? तर हे इंटू इकडे जाईल आणि हे इकडे येईल, म्हणजे हे उत्तर साठच येईल, कारण हे साठ गुणिले एक आणि हे डिवाइड मध्ये एक, म्हणजे एकची व्हॅल्यू काहीच नसते. उत्तर आलं साठ तास. समजलं? ठीक आहे, याचा एक वेळा स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला दुसरं एक उदाहरण सांगतो. हे बघा उदाहरण क्रमांक दोन. आतापर्यंत आपण फक्त दोन नळांचे उदाहरण पाहत होतो, आता इथे तीन नळ असतील. ओके, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने अठरा तासांत भरते, दुसऱ्या नळाने बारा तासांत भरते व तिसऱ्या नळाने नऊ तासांत भरते. तिन्ही नळ एका वेळी चालू केल्यास टाकी किती तासांमध्ये पूर्ण भरली जाईल? तर बघा आता याचं फॉर्म्युला जर बघितला तर एक्स वाय झेड छेदस्थानी X Z into Y Z, sorry X Y Z छेदस्थानी X Z plus Y Z plus X Y, हे असा फॉर्म्युला येईल. मग खूप वेळ जाणार आहे, त्यामुळे बेसिक कन्सेप्टनेच कितीही मोठा क्वेश्चन असो सोल्युशन निघून जाईल. बेसिक कन्सेप्ट काय होती आपली, एक टाकी अठरा तासांत भरते तर एका तासामध्ये एक छेद अठरा अधिक, आता इथं भरली गेली त्यामुळे अधिक होईल. दुसऱ्या नळाने बारा तासांत भरली जाते, एका तासामध्ये एक छेद बारा. तिसऱ्या नळाने नऊ तासामध्ये भरली जाते, एका तासामध्ये ती भरली जाईल एक छेद नऊ. आता बघा इथं सेम एलसीएम घ्यायचा याचा, त्यांचा एलसीएम येईल अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस एलसीएम येईल यांचा.
अठरा दुने छत्तीस अधिक बारा त्रिक छत्तीस अधिक नऊ चौक छत्तीस बरोबर दोन आणि तीन पाच आणि चार नऊ, नऊ छेदस्थानी छत्तीस. याला सिम्पलेस्ट फॉर्म द्या, साधारण रूप द्या. नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, एक छेद चार. म्हणजे एका तासामध्ये ती चार पैकी एक भाग भरला जाईल. एका तासामध्ये एक भाग भरला जाईल, तर चार भाग भरण्यासाठी चार तास लागतील, बरोबर. हे एका तासामध्ये एक भाग, तर चार भाग बरोबर चार तास. उत्तर आलं चार तास. तिन्ही नळ जर एका वेळी चालू केले तर चार तासामध्ये ती पूर्ण टाकी भरली जाईल. ठीक आहे. आता उदाहरण क्रमांक तीन पहा. एक टाकी पहिल्या नळाने सोळा तासांत भरते, दुसऱ्या नळाने वीस तासांत भरते, तिसऱ्या नळाने मात्र पंधरा तासांत रिकामी होते. तिन्ही नळ एकत्र चालू केल्यास टाकी किती तासांमध्ये भरेल? याच्या अगोदरच आपलं उदाहरण होतं की तिन्ही नळ टाकी भरण्याचं काम करत होते. आता इथे एक नळ असा आहे जो त्या टाकीला रिकामी करण्याचं काम करतोय. तर बघा बेसिकनेच सोळा तासांमध्ये भरते म्हणजे एका तासामध्ये ती एकशे सोळा भरली जाईल. वीस तासांमध्ये भरते म्हणजे एका तासामध्ये एक छेद वीस भरली जाईल. तर पंधरा तासांमध्ये रिकामी करते, रिकामी करते म्हणजे आपल्याला प्लस न घेता मायनस घ्यावं लागेल, कारण ती रिकामी होत चालली. एका तासामध्ये ती एक छेद पंधरा रिकामी होईल. ठीक आहे. आता सेम इथे एलसीएम सोळा, वीस आणि पंधराचा एलसीएम लसावी किती येईल तर दोनशे चाळीस. तर दोनशे चाळीस कसं बघा, हे सोळा, हे वीस आणि हे पंधरा. लसावी मसावी तर पाहिलं आपण. चारने भाग जाईल, चार चौक सोळा, चार पंचे वीस, हे पंधराला असे ला असे. नंतर पाचने या दोन संख्येला भाग जाईल बघा, हे पाचने चार अशाला असे, हे पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा. आता कोणत्याही दोन संख्येला एका संख्येने भाग जाणार नाही म्हणून चार गुणिले पाच गुणिले चार गुणिले एक गुणिले तीन, चार पंचे वीस, वीस चौक ऐंशी, ऐंशी त्रिक दोनशे चाळीस, हे म्हणून एलसीएम आला दोनशे चाळीस. ठीक आहे.
तिथं बघा दोनशे चाळीसला सोळाने भाग कसा जाईल, सोळा एक सोळा आणि सोळा पंच्याऐंशी, पंधरा अधिक वीस म्हणजे वीस ने दोनशे चाळीसला बाराचा भाग बसेल, वजा हे पंधरा एक पंधरा नऊ आणि पंधरा सखे नव्वद, सोळाचा भाग जाईल. ठीक आहे, हे किती आलं इथं बरोबर मध्ये पंधरा आणि बारा सत्तावीस, सत्तावीस वजा सोळा अकरा, छेदस्थानी दोनशे चाळीस. एक भाग एका तासामध्ये एक तास बरोबर अकरा भाग भरले जातील दोनशे चाळीस पैकी. तर दोनशे चाळीस भाग भरण्यासाठी किती तास लागतील एक्स. हे कसं होईल, हे दोनशे चाळीस गुणिले इकडे येईल, हे दोनशे चाळीस गुणिले एक होईल आणि छेदस्थानी हे अकरा भाग इकडे येतील. दोनशे छेदस्थानी डायरेक्टली काय करायचंय, इन्व्हर्स उलट करून घ्यायचं. हे फक्त एक कन्सेप्ट क्लिअर व्हायची व्हावी म्हणून तुम्हाला सांगतोय. एक्झाम मध्ये डायरेक्टली असं समजून घ्यायचं की अकरा छेदस्थानी दोनशे चाळीस आलं तर दोनशे चाळीस छेदस्थानी अकरा घ्यायचं, ही त्याची इफिशियन्सी असते. आणि ऍक्च्युअल आवर्स काढण्यासाठी, ऍक्च्युअल तास काढण्यासाठी आपल्याला दोनशे चाळीस भागिले अकरा करावं लागेल. ठीक आहे, तर हे किती येईल, तर अकरा दोन्ही बावीस, हे हे पुसून घेतो, अकरा दोन्ही बावीस, अकरा एक अकरा आणि हे नऊ छेदस्थानी अकरा, एकवीस पूर्णांक नऊ छेदस्थानी अकरा तासामध्ये ही टाकी पूर्ण भरली जाईल जर तिन्ही नळ एका वेळी चालू केली तर. आता बघा हे नऊ छेदस्थानी अकरा तास जे आहे म्हणजे किती मिनिट आहे, एकवीस तास तर पूर्ण झाले, पण हे नऊ छेदस्थानी अकरा तास म्हणजे त्याचं तास किती झाले किंवा मग मिनिटे किती झाले. तर बघा एका तासामध्ये एक तास बरोबर साठ मिनिटे असतात, बरोबर. इथं किती राहील दिले, नऊ छेदस्थानी अकरा तास बरोबर किती मिनिटे, बरोबर. तर हे बघा हे एक्स इकडे येईल, हे एक्स गुणिले एक होईल म्हणजे एक्स बरोबर हे साठ गुणिले नऊ छेदस्थानी अकरा, हे एक्स गुणाकारामध्ये इकडे येईल. कोणत्याही संख्येला जर एकने एकने गुणलं तर तीच संख्या उत्तर येते, म्हणजे एक्स आलं. आणि हे नऊ छेद अकरा गुणाकारामध्ये इकडे जाईल, साठ गुणिले नऊ छेद अकरा, तर हे किती आलं नऊ सखी चोपन्न म्हणजे पाचशे चाळीस छेदस्थानी अकरा.
अकरा चौक चौवेचाळीस आणि शंभर झाले अकरा नव्हे नव्याण्णव पॉईंट समथिंग, म्हणजे जवळपास एकोणपन्नास मिनिटे. त्याचा अर्थ उत्तर आपलं किती आलं? एकवीस तास एकोणपन्नास मिनिटांमध्ये ही टाकी पूर्ण भरली जाईल. ठीक आहे, आता आपण एक उदाहरण देऊ तुम्हाला घरी सोडवण्यासाठी. हे आहे तुम्हाला प्रॅक्टिससाठी क्वेश्चन. एक टाकी पहिल्या नळाने बारा तासात भरते, दुसऱ्या नळाने तीस टाकी अठरा तासात भरते, तिसऱ्या नळाने मात्र ती टाकी चोवीस तासामध्ये रिकामी होते. तिन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर टाकी किती तासात भरेल? ठीक आहे, हे याचं उत्तर जे आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका आणि जर याच्यामध्ये कुठे डाऊट आला असेल तर तो पण कमेंट बॉक्समध्ये ॲज it is टाका, म्हणजे त्याचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल किंवा मग पुढच्या लेक्चरमध्ये तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.